नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिषने या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण कार्यक्रमाला जाणार आहोत आणि कार्यक्रम जे सध्या आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. ते सांस्कृतिक कार्यक्रम काशीराम दादा तसेच दादा आहेत. आता आपण सध्या स्टेजवरती जाणार आहोत. कशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू.
काशीराम घरत साहेब आमच्या निमंत्रणाला मान देऊन ते उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आमच्या मंडळातर्फे आभार मानतो. कृपया आलेल्या दिनेश वटार साहेब यांनी सुद्धा यायचे आपल्या मंचाकडे. तरी जे कोणी हाडळ साहेबांचे मागे जो काही ग्रुप आहे त्यांनी सगळ्यांनी आपल्या मंचाकडे यायचं आहे आणि स्थानापन्न व्हायचे आहे. आता आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आपले पाहुणे आता उपस्थित झालेले आहेत. आता लगेचच आपण सुरुवात करत आहोत कार्यक्रमाला.
उपस्थित सर्व मान्यवरांचं मी सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करतोय आणि आजचे प्रमुख पाहुणे याचबरोबर इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडतोय. अशा सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतोय. मी उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्ही सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे एक सण उजळलेले दिसते. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक असे स्वागत आणि लगेचच मी मान्यवरांना विनंती करतो की दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून घ्यायचे आहे. मंचावर उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन तसेच पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप घेऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोहोचूया. हा संकल्प या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया आणि दीप प्रज्वलन आणि प्रतिमेचे पूजन करण्यासाठी उपस्थित राहायचे आहे.
धरती आबा बिरसा मुंडा, जल जमीन जंगल यांचे त्यांनी यांच्या प्रतिमेस हार अर्पण करताना आजचे प्रमुख पाहुणे तसेच सरस्वती मातेचे प्रतिमेस श्रीकृष्णाने जसा नरकासुरांचा केला नाश, तसाच तुमच्या सर्व दुःखाचा हवो नाश. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो, आपणास स्वर्ग सुख नित्य लाभो. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस तसेच सरस्वती मातेचे थोडं नाही नाही म्हणून उगाच रागावू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. नेहमी आपल्याला गर्व करतो की त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी सुद्धा स्वागत. मी त्यांचं स्वागत. माननीय कृष्णा कोदे सुद्धा मंचावर उपस्थित आहेत, त्यांना वरठा साहेब यांचं स्वागत. तसेच
करणे असते किंवा एखादा कार्यक्रम पूर्ण करायचा असेल तर एखाद्या व्यक्तीचा खूप मोठा वाटा असतो आणि त्याला आपण सिंहाचा वाटा म्हणतो. दोनच शब्दात त्यांच्या फक्त या पाड्यामध्ये एक दिसत आहे की त्यांच्या जे कार्य होते ते चालू होते आणि त्याच्या या कार्यावरून, त्यांच्या या मंचावरून, त्यांच्या या कार्यामधून आज जे हाडेल
जोरदार टाळ्या.
मूर्ती आहेत श्रीमती प्रियंका हाडळ मॅडम. त्यांचं क्वालिफिकेशन आहे MSc set आणि त्या सध्या पुणे येथे
त्यांनाच बघून आज आम्ही हे काही विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही चांगली मांडतोय असं सांगू शकत नाही, कारण आम्ही आतापर्यंत मांडण्याच्या विषयी मांडण्याच्या
आहेत. तर त्यांचं मी फुल आणि फुलाची पाकळी देऊन दिलीप गुरुजींना विनंती करेन की त्यांनी साल आणि श्रीफळ द्यायचे आहे. पुढील सत्कार मूर्ती असतील श्री कृष्णा हाडळ. हे माझ्या मते साधारणतः 2014मध्ये पोलीस दलात
मी अक्षय हाडळ यांना विनंती करेन की त्यांचे गुलाब पुष्प देऊन दलवी किंग म्युझिकल आणि दलवी किंग म्युझिकलचे वेळ न ढवळता न घालवता आजच्या जे प्रमुख पाहुणे
बस.
Thank you.
सर्व कार्यकर्ते, आजच्या या कार्यक्रमासाठी जे आपल्याला कला दाखवणार आहे ते आजचे कलाकार आणि सर्व उपस्थित सर्व प्रेक्षक, सर्वांना माझ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा सण सर्वांना सुखाचा समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आताच आपले प्रमुख पाहुणे घरत साहेब यांनी फक्त 2 मिनिटातच किंवा 2 शब्दातच त्यांचं भाषण संपवलेलं आहे. प्रेक्षकांची आतुरता आहे, मी सुद्धा जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक दोन सूचना करू इच्छितो या मंडळाला की जे आपले काही प्रोटोकॉल असतात कार्यक्रमाचे ते कृपया पालन केलं तर उत्तम होईल. मी सुरुवातीलाच म्हटलेलं होतं, ही सूचना आहे कारण की आपण सगळे मित्र आहोत, हा माझा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या गावाचे जे सरपंच असतात ते प्रथम नागरिक असतात, कोणत्याही कार्यक्रमामध्ये त्यांचा मान असतो. त्यानंतर मंडळाचा जरी अध्यक्ष असेल तरी त्या गावातले जे ग्रामपंचायत सदस्य असतात त्यांचा पहिला मान असतो. म्हणून मी सुरुवातीलाच स्वागत स्वीकारलेलं नव्हतं, कारण की आपल्या इथे सध्या ग्रामपंचायतमध्ये मी गेली बरीच वर्ष बघतो या शिषने ग्रामपंचायतमध्ये, परंतु आत्ताच या बोर्डीमध्ये बघितलं तर एक धडाडीचे असे 2 कार्यकर्ते मला दिसतात आणि तेच या ठिकाणी उपस्थित आहेत, दिनेश वरठा आणि जयसिंग वावरे. त्याच्यामुळे तो एक प्रोटोकॉल आपण या ठिकाणी पाळावा असं मी विनंती करतो. त्याच्यानंतर दुसरी सूचना असेल, आपला कार्यक्रम आहे, आपण वर्षभर या कार्यक्रमाची वाट बघत असतो, त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक होणे खूप महत्त्वाचं होतं.
विषय या मंचावरून होतात आणि बरेचसे विषय आज ते प्रत्ययाला सुद्धा आलेले दिसतात. आणि हे विषय जेव्हा सांगतात, आज जेव्हा मला इथं बोलायची संधी दिली तर आज मी सांगू इच्छितो की हाडल साहेब हेच मांडू शकतात ते ज्वलंत विषय, आणि त्यांनाच बघून आज आम्ही हे काही विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही चांगले मांडतोय असं सांगू शकत नाही, कारण आम्ही आज आतापर्यंत मांडण्याचे विषय मांडण्याचे प्रयत्न करत आहोत. त्यानंतर मंचावर उपस्थित आहेत घरत साहेब. बरेचसे काही कसे विषय आहेत जे त्यांच्यापर्यंत गेलं तर त्यांचा काही मोक्ष लागत नाही असे काही. तेव्हा आम्ही दिलीप गुरुजींनी सांगितलं होतं, मी साहेबांना भेटायला गेलो होतो, असं साहेबांना सांगितलं की साहेब आमच्या इकडे शिषने प्रीमियर लीग घेतो आहेत आम्ही, तर तुमचे काही सहकार्य लाभेल का असं.
आता जेव्हा तुम्हाला सांगितलं ते प्रेक्षकांचे आणि सगळ्याचे मन राखून त्यांनी दोन शब्दातच त्याचे शब्द संपवले, कारण प्रेक्षकांना त्यांना माहिती आहे एकच कार्यक्रम करत नाही ते, बरोबर बरेचसे कार्यक्रम करतात, तेव्हा त्यांना माहिती आहे की समोरचे जे बसले त्यांना बघायचेत कार्यक्रम, ही त्यांना जाणीव आहे आणि त्यांनी ते संपवले. तसंच जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय हवंय ते सांगा, असं मी ते करतो असं तो असं. तर असे जेव्हा त्यांच्याकडे काही काम घेऊन गेलं तर कधी नाही असा शब्द त्यांच्याकडून येत नाही. असे हे घरत साहेब आपल्या समोर बसले, अतिशय चांगले व्यक्तिमत्व. तर ह्या दोन्ही जेव्हा बसले त्याच्यानंतर इथे दिलीप गुरुजी बसले आहेत. बरेचसे काही अडचणी असेल तर मी त्यांच्यामधून जे मी घेतलंय ते मी एक मांडण्याचा प्रयत्न करतो किंवा समोरच्यांना संबोधित करण्याचा प्रयत्न करतो की एक विषय बरेचसे सांगतात की कोणता विषय सांगितला पाहिजे, असं विषय काही सांगितला नाही, पण मी असं सांगेन की बेकारी. आता तर मी सांगेल की बेकारी सांगितल्यानंतर तुम्ही सांगणार की बेकारी ही फक्त म्हणजे कोणाला सरकारी नोकरी नाही भेटली म्हणून बेकार आहे का, कोणी कुठे कामावर जात नाही म्हणून बेकार आहे का? तर माझ्या परीने मी सांगतो की बेकार माणूस तो आहे की नुसता उसाटत फिरत आहे ना तो बेकार माणूस.
काशीराम घरत शेठ खरं तर त्यांची खऱ्या अर्थाने या ठिकाणी ओळख अशी झालेली नाही. जयसिंगनी तसा परिचय दिलाच, परंतु आता काशीराम घरत साहेब शेठ ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले, वास्तविक मी पण थोडीशी चूकच केली. दिनेश वरठा सर ग्रामपंचायत सदस्य, जयसिंग वावरे ग्रामपंचायत सदस्य, तसेच प्रकाश गुरुजी, दिलीप गुरुजी आणि संपूर्ण हे व्यासपीठ आणि संपूर्ण व्यासपीठावर मान्यवर तसेच प्रेक्षक बंधू, माझे ह्या मंडळाचे सगळे सदस्य. प्रथम काशीराम घरत थोडक्यात जयसिंगनी परिचय करून दिला, परंतु काशीराम घरत अशी एक व्यक्ती आहे का त्या व्यक्तीने आंबोलीची ग्रामपंचायत दोन वेळा बिनविरुद्ध निवडून आणलेली आणि फक्त आणि फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतं त्यांनी राजकारण केलं आणि त्याच्यानंतर कधीही राजकारण केलेलं नाही. कुठल्याही पक्षाचा असो, कोणीही असो, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवून त्या व्यक्तीने कोणीही त्यांच्याकडे गेला, कोणीही गेला, कुठलाही गेला, कोणीही असेल तरी त्या माणसाचा असा स्वभाव आहे का, दादा एक अर्धा कटिंग चहा पी, म्हणजे एवढं त्यांचा स्वभाव चांगला आहे. आणि माझ्या मंडळाला खूप अशी मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे. तर आता त्या विषयावर आपण जात नाही. थोडक्यात मला ह्या ठिकाणी युवा पिढीबाबत बरंचसं म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु मला आज या युवकांना, युवा पिढीला एकच मार्गदर्शन करायचे आहे का तुम्ही कुठलीही गाडी चालवता, फोर व्हीलर असो, म्हणजे मोठी असो, मोटरसायकल असो, परंतु ह्या गाड्या चालवत असताना वेगाचा मर्यादा ठेवा. आणि तुम्ही गाड्या चालवत असताना तुमच्याकडे कुठल्या प्रकारची कागदपत्र आहेत का, गाडीचे कागदपत्र आहे का, तुमचं स्वतःचं लायसन्स आहे का? आणि ह्या जर गोष्टी नसतील तर आणि तुमचं वय बसत नसेल तर बापावर केस होते, बापाला शिक्षा होते. आणि म्हणून आपण समजा आपण आपल्या मजा करण्यासाठी वाकवतो तो वेसाजी, 200 सैन्याशी एकटा लढतो तो बाजी, हात तुटला तरी सैन्याशी लढत राहिला तो तानाजी, आणि 8 तास घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो तो संताजी, आणि शत्रूच्या छावणीत घुसून कळस कापतो तो धनाजी, आणि ढाण्या वाघाला उभा फाडतो तो संभाजी, आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो तो शिवाजी. म्हणून जय शिवाजी. आणि ह्या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय आदिवासी.
सर्वात मौल्यवान दागिना आहे. कुठेतरी वि. दा. करंदीकर या लेखकाने छानपैकी म्हटलंय, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे.
सर्दी कधीच होणार नाही, म्हणजे माझं तोंड कधीच बंद होणार नाही. खूपच छान असा प्रकाश दिलेला आहे आपल्या सर्व प्रेक्षकांना. म्हणून मी आता थोडक्यात आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम हाती घेत आहे, कारण की अजून आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम तर घ्यायचे आहेत, पण इथे पाहुणे जमले आहेत, त्यांची अर्थाने डोळ्यांना सुख मिळणारं स्वागत आपलं. दिशा, दिशा, अमृता, रेणुका कृपया मंचावर यावे हसत मुखाने आणि प्रेक्षकांचा उत्साह वाढवायचा आणि म्हणूनच आपल्याकडे एक बाल कलाकार फक्त एक छोटंसं भाषण करणार आहे. थोडंसं धीर धरा, भाषण चांगलं आहे. लहान कलाकार काय माहीत पुढे जाऊन तो पण या स्टेजवर येणार आणि चांगला पुढे जाणार. म्हणून एक बाल कलाकार आपल्या बाल कलाकार किंवा एखादं कौशल्य प्राप्त भाषण सांगणार आहे. इयत्ता चौथीचा मुलगा आहे संजित वरठा, म्हणून त्याने आपलं छोटंसं भाषण सादर करायचं आहे. मी विनंती करतो, कुठे दिसत नाही. कशी उभा ये. हा, माईक.
आपले भारत एक अनोखा रत्न म्हणजे आपली आदिवासी संस्कृती, आपली भाषा, नाच गाणं भाषा आहे.
चालेल.
तर सर.